नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव. मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव पुढील प्रमाणे. तर पहिली बाजार समिती शेगाव, बुलढाणा जिल्हा, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, कमीत कमी दर तुरीला आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर, कमीत कमी दर नऊ हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, नागपूर जिल्हा, कमीत कमी दर आहे आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कळमेश्वर, नागपूर जिल्हा, कमीत कमी दर आहे नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी तुरीला न दहा हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर चिखली, कमीत कमी दर आहे आठ हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा जिल्हा, कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.